रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी, गुहागर, चिपळूण आणि संगमेश्वर या चार तालुक्यांना जोडणारा एक महत्त्वाचा पूल निधी अभावी रखडला आहे, ज्यामुळे सुमारे 30हून अधिक गावांची दळणवळणाची समस्या कायम आहे. गडनदी आणि कापशी नदीच्या संगमावर प्रस्तावित असलेला हा पूल पूर्णत्वास गेल्यास या भागातील वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. सन 2023-24 या आर्थिक वर्षात या पुलासाठी 23 कोटी 75 लाख रुपये मंजूर झाले असले तरी पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी अजून 20 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. या निधीच्या कमतरतेमुळे पुलाचे बांधकाम रखडले आहे. भातगाव, करजुवे, आरवली, शिवणे, आबलोली, मेढेराई, वांजरे, डिंगणी आणि रसंद यांसारख्या 30हून अधिक गावांना या पुलाची गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षा लागून राहिली आहे. हा पूल झाल्यास या गावांना शहरांशी आणि इतर तालुक्यांशी थेट जोडणी मिळेल, ज्यामुळे वेळ आणि इंधनाची बचत होईल. तसेच शेतीमालाची वाहतूक आणि आपत्कालीन सेवा अधिक सुलभ होतील. निधीची तातडीने उपलब्धता झाल्यास या भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे.
आम्हाला करजुवे भातगाव ब्रिज पाहिजे आणि चार तालुके जोडणारा, संपूर्ण दळणवळणाचं एकत्र हे होणारा पर्याय म्हणून हा ब्रिज गरजेचा आहे गड नदी शास्त्री नदीवर. आणि त्यामुळं चार तालुके एकत्र येणार आहेत आणि खूप आमचं 20-25 वर्ष याचे प्रयत्न चालू आहेत आणि त्या दृष्टीने आता आम्ही जोरात प्रयत्नाला लागलेलो आहे. आम्हाला हा पूल देणारा तो आमचा पक्ष, अशा प्रकारचं आता आमची या ग्रामस्थांची भूमिका आहे.
हां, बोला.
30-35 गावांना फायदा आहे या पुलाचा, आरवलीपासून डिंगणीपर्यंत आणि आबलोलीपासून माझं जाकादेवीपर्यंत.